मंजिलें उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है, पंखों से कुछ नहीं होता, हौसलों से उड़ान होती है. हाय फ्रेंड्स, मी सोनाली आपल्या G S research centre या यूट्यूब चॅनलवरती मी आपणा सर्वांचं स्वागत करते. आजचा आपला टॉपिक आहे महाराष्ट्रातील खनिज संपत्ती. कोणतीही महाराष्ट्र प-, लोकसेवा आयोगाची एक्झाम घ्या तुम्ही, त्यामध्ये आपल्याला खनिज संपत्ती या टॉपिकवरती एक ते दोन प्रश्न हमखास बघायला मिळत आहेत. तर तुम्ही जर माझा हा व्हिडिओ बघितला तर तुमचे एक ते दोन मार्क्स इथेच फिक्स होणार आहे. चला तर मग बघूया आपण महाराष्ट्रातील खनिज संपत्ती. मित्रांनो, खनिज साठ्याच्या प्रमाणानुसार विभागानुसार आपण जर क्रम बघायला गेलो तर आपल्याला पूर्व विदर्भ आणि कोकणातील रत्नागिरी, सिंधुदुर्ग ह्या भागामध्ये खनिज साठे बघायला मिळत आहेत. तर प्रमाणानुसार बघूया आपण कोणत्या विभागामध्ये, कोणत्या जिल्ह्यामध्ये किती प्रमाणामध्ये खनिज साठे आहेत. तर पहिला नागपूर, नागपूर विभागामध्ये आपल्याला साठ टक्के खनिज संपत्ती बघायला मिळते. त्यानंतर कोकण विभाग घेतला तर वीस टक्के खनिज संपत्ती आपल्याला कोकण विभागामध्ये बघायला मिळते. त्यानंतर अमरावती विभाग घेतला तर अमरावतीमध्ये आपल्याला दहा टक्के खनिज संपत्ती बघायला मिळते. औरंगाबाद विभागामध्ये आपल्याला पाच टक्के खनिज संपत्ती बघायला मिळते. पुणे विभागामध्ये तीन टक्के आणि त्यानंतर नाशिक विभागामध्ये आपल्याला दोन टक्के खनिज संपत्ती बघायला मिळते. मित्रांनो, महाराष्ट्राच्या एकूण क्षेत्रफळानुसार विचार करायला जाल तर महाराष्ट्राच्या एकूण क्षेत्रफळापैकी एकोणावीस टक्के क्षेत्रफळावर आपल्याला खनिज संपत्ती बघायला मिळते. आणि जिल्ह्याचा विचार कराल तर चंद्रपूर ह्या जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त खनिज साठे आपल्याला बघायला मिळतात. खनिज संपत्तीचे मुख्य क्षेत्र मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं होतं, पूर्व विदर्भ, त्यानंतर कोकण आणि दक्षिण महाराष्ट्र. तुम्ही मॅग्नीज या खनिजाचा विचार कराल तर मॅग्नीजचे साठे आपल्याला भंडारा, नागपूर आणि त्यानंतर तुम्ही कोकणामध्ये याल तर सिंधुदुर्गमध्ये आपल्याला मॅग्नीजचे साठे बघायला मिळत आहेत. त्यानंतर लोह खनिज, लोह खनिजाचा विचार कराल तर लोह खनिजाचे साठे आपल्याला भंडारा, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली आणि तुम्ही इकडे कोकणामध्ये याल तर सिंधुदुर्गमध्ये आपल्याला लोह खनिजाचे साठे बघायला मिळत आहेत. त्यानंतर महत्त्वाचं खनिज आहे चुनखडी. चुनखडीचा विचार कराल तर आपल्याला चुनखडी हे नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली आणि कोकणामध्ये याल तर सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी ह्या दोन्हीही जिल्ह्यांमध्ये आपल्याला चुनखडीचे साठे बघायला मिळत आहे. विदर्भातील हा एक जिल्हा राहिला यवतमाळ, तिथेही आपल्याला चुनखडीचे साठे बघायला मिळत आहे.
अशा प्रकारे तुम्ही हा चार्ट नोट करून घेऊ शकता. यामध्ये इतरही बाकीच्या खनिजांचा उल्लेख केलेला आहे. बॉम्बे हायमध्ये खनिज तेल मिळतं आपल्याला. कमी जास्त प्रमाणात ही जी खनिजे आपल्या महाराष्ट्रामध्ये सापडत आहेत ती बघूया आता आपण. डोलोमाइट, डोलोमाइटवरती आपल्याला कंबाईनला प्रश्न आलेला आहे. तर डोलोमाइटचा साठा आपल्याला नागपूर, त्यानंतर चंद्रपूर, गडचिरोली आणि यवतमाळमध्ये सुद्धा डोलोमाइट आपल्याला बघायला मिळतं. त्यानंतर तुम्ही कोकणामध्ये याल तर डोलोमाइट आपल्याला रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये बघायला मिळतं. तर मित्रांनो, खनिज किती प्रमाणामध्ये महाराष्ट्रात सापडतं ते बघूया. तर बॉक्साईटचा विचार कराल तुम्ही बॉक्साईटचा विचार कराल तर बॉक्साईट आपल्याला बॉक्साईटचं महाराष्ट्रामध्ये एकवीस टक्के उत्पन्न मिळतं आपल्याला महाराष्ट्रामध्ये. त्यानंतरचं दोन नंबरचं खनिज आहे क्रोमाइट. क्रोमाइटचा आपल्याला जवळपास दहा टक्के साठा हा महाराष्ट्रामध्ये आहे. क्रोमाइटचा दहा टक्के साठा आपल्याला महाराष्ट्रामध्ये बघायला मिळतो. त्यानंतर चुनखडी, चुनखडी चुनखडी या खनिजाचा नऊ टक्के साठा आपल्याला महाराष्ट्रामध्ये बघायला मिळतो. त्यानंतर मॅग्नीज, मॅग्नीज सर्वात जास्त महाराष्ट्रामध्ये सापडतं. मॅग्नीजचा जवळ सुमारे चाळीस टक्के साठा आपल्या महाराष्ट्रामध्ये आहे. नंतर डोलोमाइट, डोलोमाइटचा एक टक्के उत्पन्न आपल्या महाराष्ट्रामध्ये होतं. त्यानंतर लोहखनिज, लोहखनिज वीस टक्के साठा महाराष्ट्रामध्ये आपल्याला बघायला मिळतो. हा फक्त आपण महाराष्ट्राच्या बाबत विचार करतोय, भारताच्या बाबत नाही. तुम्ही माझा हा व्हिडिओ बघितला तर तुमचे दोन मार्क्स फिक्स होतील, ही माझी गॅरंटी आहे. तिला विचारलेला एक प्रश्न आपण बघूया पुढच्या स्लाइडमध्ये. महाराष्ट्रामध्ये लोहखनिजांचे साठे खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात सापडतात? तुम्ही जर वरचा चार्ट माझा जर पाठ करून घेतला असता तर तुम्हाला हा एक मार्क्स तुमचा कुठेही जात नाही. तुम्ही चार्टवरून बघू शकता, याचं उत्तर आहे सिंधुदुर्ग. असेच माझे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या जी एस रिसर्च सेंटर या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, माझे व्हिडिओ शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.